कोकण नवरा.
नाव काय रे दर्जा?
Welcome to haunted bungalow. बघू कुठं काय लटकलाय का दिसतो, बघतो.
बघायला आलोय तुम्ही बघू शकता.
अयो
झूम करून दाखवतो वाटलं तुम्ही.
ही बघा,
त्याच्या आतमध्ये पण दाखवतो.
हाय पांढरं पण काळा जादू असू शकतोय, काय सांगता येत नाही. जादू बी असू शकतोय. अरे एक आमचा पुढं चाललाय जादू, मेन लीडर आहे. तर शक्यतो असं कसं आहे, जंगला जंगलात आम्ही बेर भाऊ दादागिरीचा आशीर्वाद घेऊन आलोय.
तो तो चाललेला आहे व्हिडिओ खूपच लेट झालं मात्र तुम्हाला दाखवला, पण आता आम्ही खरंच त्या बंगल्यामध्ये जाणार आहे.
मग काय भेटलं तर कापून खाऊ.
तुम्हाला तो का बंगला दाखवतो.
जायचं तर आहे. मेन लीडर पुढं, चीर लीडर मागं.
मागणं बघा,
गल्ली गल्ली बोळ्यातनं रस्ता बनवत चाललाय काहीतरी विषय.
जायचं ना? जायचंय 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 वाईज वाईज आपल्याला जायचंय.
मग इथं फुलं बिलं दिसत आहे, खाली बिली नाही का?
डायरेक्ट पुढं गाडी.
अरे दूध तोडवला का काय? ए यार काय नाही काय नाही, चालतंय चल.
अरे पायदा पायदा चालतंय. अरे काय लहान पोरागत खेळ करतोय, पाय चाल.
ओक सध्या काळोख आणि चंद्र बी दिसतोय अर्धा अर्धुरा.
आता जाणार आहे बाहेर फॅमिली त्या घराच्या
आता सॅमसंगमध्ये काढून दाखवला असता, पण सध्या विकलाय तो मोबाईल मी.
चाललेला आहे. तुम्हाला टीजर दाखवतो. हे असा भूत बंगला आहे बंद पडलेला.
जंगली जंगली झाड झुडपे डायरेक्ट पूर मारत. आता विषय कसा आहे, आलो तर आहे इथं, जातोय का बघू. मग असा पण विषय आहे. वरती पण जाता येईल, काय टेन्शन नाही.
जाऊ ना,
काय विषय नाही ना?
वरती जायचंय.
वरच्या वर बी वरती पण जाता येईल.
जाईल जाईल. नाही जाऊ ना यार,
टेरेसवर रे
टेरेसवर जाणारच आपण.
काळोख आहे सध्या. बघ बरं काय दिसतंय का आता.
हो दिसतंय ना, बऱ्यापैकी दिसतंय.
हो का, असा विषय इथं. जंगली बांधकाम 1900 काहीतरी बांधकाम.
जायचं जायचंय
भिंत तशी भक्कम आहे.
चला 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 जाऊ.
जायचंय.
चला चला की.
हो जायचंय जायचंय आपल्याला. Let's go boys.
Leader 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 leaders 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 yes.
Leader leader team leader, girls first, girls first.
थांब बरं, पहिलं जाऊन येतोय का बघा ते, मग जाऊ.
नाही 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 नाही, गेलं तर कुत्र बित्र काहीतरी असं वाघ बिग बसला असं.
जायचं जायचं. होय, काय सांगता येत नाही बिबट्या बिबट्यांचं.
हो
हो मागणं आवाज येतोय, पाडला का काय?
काय करायचं बिबट्या बिबट्या
मागणं कुठनं आवाज आलाय?
रुबाबात पहिला आलोय.
बरं इथं जरा प्लॅन आमचा ड्रॉप झालाय, सध्या उशीर होतोय आम्हाला.
काय झालं विषय, इथं स्टोरेज सगळ्यांचा फुल झालेला. आम्ही इमानदारीत चाललो होतो आतमध्ये, पण आमचं मन असं
संध्याकाळी कसं आहे जाणार होतो
जाऊ शकतो पण
घाण बदललंय.
आता.
एकुलते एक पोर आहेत आम्ही,
माझं मन असं घाण बदललंय, माझं स्टोरेज फुल झालंय, म्हणून मला जायची
हा
एकुलते एक पोर आहेत, पण बंगला
इच्छा नाही.
बांगला तर कडक आहे.
तरी तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की मी पुढच्या
जाऊ शकतो पण नको, कॅन्सल केलं.
Cancel केलं शेवटी, कारण का कसं आहे माहिती
कन्फर्म येणार,
पुढच्या वेळेस बघूया 100%.
आहे का, आमच्याकडं बॅकअप प्लॅन आहेच भरपूर आहे, पण आमच्याकडं पोरं कमी आहे.
कन्फर्म येणार. बघायला ओके.
नाही तर आम्ही पोहोचलो असतो बरं का.
हा 10 पोरं असतो तर गेला असतो.
10 पोरं असतो तर गेलो
आरामशीर गेलो
घेऊन येऊ शकता
असतो आम्ही.
असतो बरं का. हा
तुम्ही. तुम्ही इथे हमखास घेऊन येऊ शकता, बिंदास घेऊन
बिंदास.
हो बिंदास बिंदास, तुम्ही रूम
आम्ही कन्फर्मेशन केले लोकेशनचं,
फुल फुल
बुक पैसे कोणी
कोण येणार नाही,
प्रायोरिटी, म्हणजे फुल सिक्युरिटी तुम्हाला.
घेणार नाही. फुल सिक्युरिटी फुल
कोण आलं तर आलं.
हे झाड आहे मध्ये,
साईडला झाडे जुडे आहेत, मग काय एवढं टेन्शन नाही.
जिम्बल बॉय
हे झाड खूप त्रासदायक आहे, फक्त येताना कोयता घेऊन या.
काय नाही, डायरेक्ट उडी टाकायची. संपला विषय.
चला
चालू आहे, चालू आहे विषय.
कोणाला तरी थांबून विचारूया काय विषय हा?
बघू की. ओके, तिथं थांबतंय, दिसतंय कोणतरी तिथं, कोणतरी थांबलंय. ओक.
त्यांना विचारू आपण, नको.
काय विषय नेमका? फॅक्टरी आहे का काय, काय होतं काय माहित, कळायला अर्ग नाही. हो, कन्स्ट्रक्शन वर्क. हे शिवा गेला काय? हे बॉबी लीडर.
लीडर, लीडर शिवा काय?
शिवा गायब सिस्टीम, शिवा गायब सिस्टीम. लवकर लवकर, बांगबुंग. ते वाटतं ते बघा बरं काय विषय नेमका. हो हो हो.
मैंने बंगला देख लिया, अभी मैं जा रहा हूँ, अभी दौंड को पहुंच रहा हूँ.
वाढ वाढ.
शिनचॅन.
वाढ.
मोबाईल कुठे आहे तुझा? मोबाईल उचकला का तुझा?
That is the scene, boys.
तो आत गेलता काय?
नहीं, सिर्फ अंदर जाके दरवाजे के इधर देखा, कोई नहीं था.
हो, कडक. लिंबाचं झाड, कडू लिंबाचं.
परत कधीतरी येऊ आपण सगळं सोबत येऊ.
ऑटो फोकस लॉक. म्हणजे जागेची माहिती पण नाही, अननोन.
काहीच माहिती.
ओ, घाई बी खाई बी दिसते इथं.
परत काय इथे विषय होता. खाली आले हा? किती येत असतील का लोक?
हो. हाडकं बिडकं हो. नाही, पाईप आहे राव.
अरे हाडूक ते हाडूक.
हाडूकच आहे ना?
हो, हाडूक.
हो, हाडूकच आहे ते. इथंच मरून पडते, जाळलंच दिसतंय शॉर्ट.
काय कोणाला जाळलंय? My God, यहाँ पे इसकी नसों में तो खून बह रहा है.
लाकूडेला का का हाडूकच आहे.
हो, आत पण एक त्याचा भाग दुसरा.
होय, हा राव, हाडूकच आहे, हाडूक आहे रे.
चला ना मग इथं आता.
चला.
हाडूक जायचा.
इथं दिलेलं झालेलं दिसते शेगोटी बरं का.
हा?
ओंबट स्वाहा झालेलं दिसतोय इथं जागेत.
हो, जाऊ दे.
जाऊ मुंबईला चला. एक नंबर विषय.
हा?
ते पिक्चर बघितलं का, 3 AM?
हा, बघितलं त्या हॉटेलमध्ये.
हा, ते अननोन ते असंच ह्याच्या ठिकाणी जातात बघ, ब्लॉगच करत.
असंच जाते, लागते. परत आज जायचं आणि
होऊन गेली. काळ.